एन्जॉईंग बरोबर आनंदी एन्जॉईंग राईट.
ये येस.
येस, सव्वा धबधबा. स्वागत आहे आपल्या यूट्यूबमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. यूट्यूब चॅनल MEHULanandi. आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करणे, बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मंडळी, माझ्या आजूबाजूचा परिसर बघू शकता. मी आहे मुंबई गोवा मुंबई गोवा हायवेला आणि मुंबई गोवा हायवेला आपण कुठे आहोत तर आपण आहोत परशुराम मंदिराच्या अगदी अपोजिट. ते परशुराम मंदिराच्या अगदी opposite Shivsagar pure family veg restaurant आहे, तिथे आपण आलेलो आहोत. ओके, गाडी समोरच्या साईडला लावलेली आहे. एक वाजला आहे, भोजनाची वेळ झाली आहे, दुपारचं लंच करून घेऊया. म्हणजे आपला हा कोकण सीझनमधला ब्लॉग नंबर चार आहे. ह्याच्या आधी तुम्ही तीन ब्लॉग बघितले नसेल तर बघून घ्या. पहिल्या ब्लॉगमध्ये आपण स्वामी समर्थ पळसदरी मंदिर, नंतर महागणपती, आपल्या पालीचा थर्ड ब्लॉगमध्ये आपण निजामपूर मार्गे माणगाव मार्गे काळखाई मंदिर खेड भरणे नाकापर्यंत केला होता आणि आता हा कंटिन्युएशन चौथा ब्लॉग आहे. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. दुपारचा लंचचा टाईम आहे, लंच घेतो आणि पुढे आमचं कोकणातलं काय डेस्टिनेशन, काय आपण कुठे राहणार, कसं काय ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कळेल, पण शेवटपर्यंत बनून राहा. ओके, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्युअर व्हेज इथे आम्ही आता दुपारचं लंच घेणार आहे. अँबियन्स आहे, आनंद आणि आधीच बसलेला आहे. पावसाचे दिवस आहे पण खेडण्याचा आम्हाला नंतर पाऊस लागतो. चिपळूणची वशिष्ठी नदी, हे त्यांनी ग्रीन कलरचे पेपर लावला आहे, पडदा लावला आहे, उन्हाची झळ माडू नये, पण पावसामुळे इथे एकदम थंड वाटतं. चला मेनू कार्ड बघून आपण ऑर्डर देऊया. अरे आण मेनू कार्ड बघू दे काय. हॉटेलला व्हेज स्पेशल थाली एकशे ऐंशी, आईस्क्रीमसुद्धा आहे आणि असा काय मेनू आहे, भरपूर असा मेनू आहे. पंजाबी डिशेस, चायनीजमध्ये पूर्ण व्हेज रेस्टॉरंट आहे, जैन फूडसुद्धा आहे, पावभाजीसुद्धा आहे आणि असा काय रेट आहे. ओके, आपण
आपण रोटी अ, मागवली आहे.
ओके
आणि आप- अ, भाजी आपण च- चालू आहे मागवायची.
डिसाईड चालू आहे. बहुतेक पनीरची घेणार ना, पनीर मसाला किंवा पनीर टिक्का मसाला.
हां. हो.
तर आत्तापर्यंत ट्रिपचा तुला अनुभव कसा वाटत आहे आपल्या कोकण सिरीजचा? हा पार्ट फोर आहे, व्यवस्थित चालू आहे ना?
हो.
देवदर्शन वगैरे छान झालं ना? एन्जॉय आहे ना? खुश आहेस ना तू?
हो.
बरं, अद्वैत खुश आहे म्हणजे काय टेन्शन नाही आपल्याला, व्यवस्थित चालू आहे.
एकदम बारीक आहे आपल्या खिमा.
तेच ना, पनीर तवा ना
पनीर किंवा म्हणजे पनीर भुर्जी कशी असते तसं
त्या टाईपचा. दुसरा कुठचा म्हणाला?
पनीर टिक्का आहे, पनीर
पनीर मसाला ना, पनीर मसाला घ्या आणि रोटी तुम्हाला तर सांगितलं ते. चला एवढा आधी घेऊया आणि बघूया कसं काय होतं ना पुढे. का हो
हा पनीर.
बोलो. आणि जेवण एवढं लज्जतदार होतं ना, तर आपण काय आधी मागवलं होतं पनीर मसाला.
अ, पनीर मसाला.
पनीर मसाला मागवला होता. पनीर मसाला रोटी तर खाऊन झालं बघा सगळ्यांच्या डिशेस. आणि आता राईस आलेला आहे, राईस आणि आपला मस्तपैकी गरमागरम डाळ तडका. वा बघा, डाळ तडका एकदम गरमागरम आहे. राईस स्टीम राईस आहे ना आनंदी? हा स्टीम राईस आहे ना अद्वैत? चला, कसं वाटलं जेवण हो? छान आहे ना, टेस्टी. पनीर मसाला, स्टीम राईस आणि हे काय म्हणाला,
दाल तडका.
दाल तडका. चला जेवणाचा मी आस्वाद घेतो, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. हॉटेलला बघ, इथे बाजूला वशिष्ठी नदीचं पात्र आहे.
नाही ना मिळणार.
तर आम्ही आता जेवण घेतो. मस्तपैकी दुपारचं लंच केलं, एक वाजता आलो तो दीड वाजलाय. कसं काय होतं आनंदी लंच?
मस्त, एकदम छान होता आणि भूक पण लागलेली, त्याच्यामुळे आम्ही मस्त छान जेवलो.
भरपूर चौघांना अशी भरपूर. अद्वैत, जेवण कसं छान होतं? एन्जॉय केलं ना जेवण? चला, पनीर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पनीर मसाला, रोटी आणि आपलं दाल का राईस. आता अद्वैत असं म्हणतं तर आईस्क्रीम बघूया, ट्राय करूया कुठे मिळतं. तर चिपळूणला शेख बहादूर नाकाला छान असं आईस्क्रीम मिळतं. तर पुढचा स्टॉप आपण चिपळूणला आईस्क्रीम तिथे घेऊ. असं काय म्हणजे शिवसागर, आपले शिवसागर हॉटेल म्हणजे असं बघा शिवसागर हॉटेल, असं काय मुंबई गोवा हायवे आणि इकडे आहे परशुराम मंदिर. मंदिराच्या अगदी स्टार्टिंग पॉईंटला परशुराम नाक्याला विश्रांती स्थान सहस्त्रबुद्धे यांचे, यांचं काहीतरी कोकणी प्रोडक्ट आहेत ना आनंदी, पापड लोणची वगैरे असं काय दिसत आहे. आपण जरा थोडक्यात माहिती घेऊया. अपूर्व असं ब्रँड आहे, अपूर्व ब्रँड कधी हा बा आंब्याचा पल्प आहे ना आनंदी?
हो.
आंब्याचा पल्प, आंबा मुरंबा, आवळा मुरंबा, श्रीखंडाच्या गोळ्या, करी ठेचा, म्हणजे संपूर्ण आपला कोकण मेवाच आहे.
सांडगी मिरची लोणची.
कोकण सरबत, भरपूर प्रकारची सरबत आहेत. आवळा, आवळा चुंदा म्हणून सुद्धा आहे, श्रीखंडाच्या गोळ्या. हे आवळा छुंदा म्हणून काय होत आहे? हे हे काय आहे प्रोडक्ट आपल्याकडे?
हा, आवळा किसून त्याचं हे केलेलं आहे.
आवळा किसून
हं. त्याचं लोणचं घेतो म्हणजे हा म्हणजे आंब आंबट गोड आहे ते.
त्याचं लोणचं त्याला आवळा छुंदा असं म्हणतात. आंबा गोड असं लोणचं आहे. भरपूर असं प्रोडक्ट आहे त्यांच्याकडे. आस्वाद आंबे हळद लोणचे, आंबे हळद, अन्नपूर्णा कच्च्या फणसाची उकडलेली भाजी.
कोकम ना?
अच्छा, अन्नपूर्णा आजीची हातचा आमरस,
आजीच्या चांगलं.
तेल प्रोडक्ट आणि थंड पेय, शीतपेय आहे त्यांची कोकणी आपली स्पेशल चिपळूण परशुराम घाट.
हा, कोण नाही आहे. तर ते कफाचं हे सगळं हे काढलेलं आहे.
सांगा ना याच्यावरून. ही गो ही कोणाची आहे? गोंधळेकर्स.
हम्म.
म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे ह्याची फणसाची भाजी आपण बनवायची बनवायची.
हो, बनवायचे.
आणि दुसरं अजून एक प्रोडक्ट आहे आजीच्या हातचा आमरस. मग तो रेडी आहे का कसा काय? मग तो रेडी आहे ना?
हा. हो,
अच्छा, हा रेडी आहे. असं याच्या पॅकमध्ये आहे. लिंबू मिरची ठेचा, भरपूर असे कोकणी प्रोडक्ट, आंबा पोळी, फणस पोळी.
अर्धा किलो दिले.
बघा आनंदीने खरेदी केलेली आहे.
अर्धा
काय घेतलं का आनंदी दाखव. ताईंकडून इथे विश्रांती सदन परशुराम नाका कोकम. कोकम आपली चांगली आहेत ना ताई?
हो, सरबत पण आहे.
आणि कुठचं सरबत म्हणाला दाखवा ना.
कोकम सरबत.
कोकम सरबत, कोकमाचा आगळ म्हणून कसं काय हे? कसं काय किंमत याची
याची आहे दोनशे रुपये, आम्ही एकशे ऐंशीला देतो.
आणि किती ते अर्धा लिटर का एक लिटर?
हे एक लिटर आहे.
एक लिटरचं आहे, ऐंशी
एकशे ऐंशीला देतो.
एकशे ऐंशीला देतात. दोनशे रुपये किंमत आहे, डिस्काउंट म्हणून ट्वेंटी रुपीज. चला, असं काय यांचं परशुराम मंदिराच्या नाक्याला सुकामेव्याचं आपले कोकणी प्रोडक्ट पापड, लोणची, फेण्या आहे. आलात तर यांच्यावर नक्की खरेदी करा. शंभर ग्रॅम ऐंशी रुपये आणि आंबापोळी नव्वद रुपये. विश्रांती स्थान. भरपूर असे प्रोडक्ट आहेत. आवळा कँडी, आलेपाक. विश्रांती स्थान हे यांचं ब्रँडचं नाव आहे काय?
हा, त्यांचं हे इथं
अच्छा, यांच्या आउटलेटचं ब्रँडचं नाव आहे.
इथेच ही होतं ना सगळं करतो आम्ही, इथेच बनवतो सगळं घरगुती.
भरपूर असे लोणचेचे प्रोडक्ट. ओके. अगदी आपलं परशुराम मंदिर आहे त्याच्या अगदी स्टार्टिंगला जे नाक्याला आहे ते. ओके. आणि कधी रोज चालू असतं?
हो, नेहमी चालू.
नेहमी चालू असतं. चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. Thank you. ताई, आपल्या ते काय हो सांगा ना पहिलं.
पहिले आहे कैरी पन्ह, कोकम सरबत, मँगो आणि आवळा.
ओके. अच्छा, असं आहे. पण याची प्राइस किती आहे त्या?
पंचवीस रुपये, कोकमची फक्त वीस रुपये.
थंडगार पेय.
हा.
अच्छा, असं काय प्रोडक्ट आहे. अशी काय रूम होती म्हणजे आमची. आम्ही सिम्पल साधीच घेतली होती, लॉजिंग टाईप. टू बाय टूचा bed, T V, toilet bathroom, ते बेसिन, आरसा, मिरर आहे. फॅन नॉन ए सी घेतली होती पावसाच्या दिवसामध्ये. स्टूल आहे, टेबल. चला, आता पुढच्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करायची आहे. बाहेरचा व्ह्यू छान आहे. फ्रंट साईडला पावसाळी वातावरण झालेलं आहे. बघा, असा काय व्ह्यू होता. हा मेन रोड टच आहे. इथे हा चिपळूणचा ब्रिज बनवला जातो. साडेचार पावणे पाच आणि आम्ही आता करतो इव्हिनिंग स्नॅक्स कम टी घ्यायला आलो आहे हॉटेल वैभव. हॉटेल वैभव हे कुठे आहे? बहादूर शेख नाकापासून अगदी पाचशे मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरवरती आहे हॉटेल वैभव. तिथे आम्ही आले आहोत इव्हिनिंग स्नॅक्स कम टी घ्यायला. तो घेतो आणि पुढे तुम्हाला भेटतो. आपण कुठे चाललो आहोत माहिती आहे काय? ज्या कारणासाठी महत्त्वाचं आपण आलो होतो ना, ते कारण आहे इथे आपण चाललो आहोत. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. अजून चॅनल सबस्क्राईब नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन बघा. तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह असं पाहायला. असा काय ॲम्बियन्स आहे यांचा आतून. स्नॅक्स आनंद तिथे बाबा तिथे बसलेले आहेत. आपले कोकणाचे काही प्रोडक्ट आहेत. रगी चकली स्टिक्स, चिली गार्लिक शंकरपाळी, आठवले यांचं ना, आठवले ब्रँडवरती आहेत. गुळबुंदी लाडू, बरेचसे असे प्रोडक्ट्स आहेत. आंबा पोळीसुद्धा. कशी आंबा पोळी का? नव्वद रुपये. नव्वद रुपये आंबा पोळी. फणस पोळी आहे. अच्छा, आंबा पोळी, फणस पोळी ऐंशी नव्वदच्या रेंजमध्ये. या ती तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण काय घेतलं आनंदी? गरमागरम वडापाव. सगळ्यांची गरमागरम वडापाव खायची इच्छा झालेली आणि चहा. अद्वैतचं काहीतरी वेगळं दिसतं, तर अद्वैतने घेतली होती कॉफी. चला, मस्त गरमागरम वडापाव आम्ही खाऊन घेतो. हॉटेल वैभव. बरोबर आनंदी एन्जॉय राईट?
ये येस.
यस. सव्वा धबधबा. कोणा?
ये.
आनंदी कसं वाटतंय?
मस्त, खूप सुंदर.
सुपर एन्जॉय, सुपर का एन्जॉय. म्हणजे आपण कोकण सिरीज चालू केलं, याच्यामध्ये पार्ट वनमध्ये पळसदरी स्वामी समर्थ मठ, दुसऱ्या पार्टमध्ये पाली बाप्पा गणपती कोकण भाग टू, तिसऱ्या पार्टमध्ये आपण को मुंबई ते कोकण निजामपूर मा माणगाव ट्रॅफिक अवॉइड कसं करता येईल, चौथ्या पार्टमध्ये आई काळखाई मंदिर खेड कशेळी बोगदा मुंबई हायवे गोवाची परिस्थिती. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेचसे गणपती बाप्पाचे व्हिडिओ आलेले आहेत. मंडळी गणपती बाप्पा अवघी आठ दहा पंधरा दिवसावरती आलेले आहेत. तर हमरापूर पेणचे प्रसिद्ध गणपती, लाडके गणपती, मोठे गणपती आगमन सोहळा तो तुम्ही पाहिला नसेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा पहा आणि आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. कोकण प्रवास पुढच्या व्हिडिओ. मंडळी आपणास एक विनंती आहे, आपल्या चॅनलवरती व्हिडिओला कमेंट करा, गणपती बाप्पा मोरया लिहा. तसंच कोकणातले तुम्हाला व्हिडिओ कसे वाटला त्याबद्दल प्लीज कमेंट करा. Thanks for watching video this. Thank you.